मित्रांनो, दाभोलकर हत्या प्रकरणाचा निकाल लागून आता वर्ष उलटून गेलं, पण कित्येक प्रश्न अजून अनुत्तरित आहेत. त्यातला सत्ताविसावा प्रश्न माझा असा आहे की ह्या खटल्याला स्टे घेतला होता प्रॉसिक्युशननी, सरकारी पक्षांनी, आणि त्यासाठी कारणं काय दिली होती? ते हे सापडायचंय, ते सापडायचंय, आरोपी सापडाय, आणि त्यातलं अनेक कारणांपैकी एक कारण असं होतं म्हणतात की ते जे पिस्तूल वापरण्यात आली होती तर ती स्कॉटलंड यार्डला तपासासाठी पाठवायची आहे, त्यामुळे मग ते आम्ही पाठवणार, मग अहवाल तपासणी होणार, मग अहवाल येणार, सगळं होईपर्यंत खटल्याला स्टे द्या. असं करत करत एक वर्षभर उच्च न्यायालयाला चुना लावला, चुना सीबीआयनी अक्षरशः. आणि वर्षभरानंतर आमच्या वकिलांनी न्यायालयाला शेवटी सांगितलं की अहो, स्कॉटलंड यार्डचा आणि भारताचा अशा संदर्भात काही देवाणघेवाण, तपास वगैरे सब काय संबंधच नाही, काही करार नाही, काही ट्रिटी नाही, फिटी नाही, चिटी नाही, काय नाही, काहीच नाही. मग हे पाठवणार का? पाठवलं तरी ते स्वीकारणार का? आणि स्वीकारलं तरी ते तपास करणार का? आणि केला तरी तो अहवाल आपल्याकडे पुरावा म्हणून ग्राह्य आहे का? हे सगळेच प्रश्न अनुत्तरित आहेत. मग कोर्टाच्या लक्षात आलं की अरे, एक वर्षभर ज्या कारणासाठी हे सगळे नाचत होते, मुळात तसं काही होणंच शक्य नव्हतं. पण आज या विषयावर कुठल्या राजकारण्याची का पोलिसाची जीभ धजावत नाही हो प्रश्न विचारायला ह्या प्रॉसिक्युशनला. म्हणजे ही दाभोळकराची दहशत म्हणायची का सत्तेत बसलेलेच नास्तिक आहेत असं म्हणायचं?